स्त्री शिक्षणाचे महत्त्व या विषयावरील एक अप्रतिम भाषण. हे भाषण तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा.
वात हवी, ज्योत पेटवण्यासाठी समाईत वात हवी, चांदण्या बघण्यासाठी आकाशात रात हवी, चांदण्या बघण्यासाठी आकाशात रात हवी आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते ती शिक्षणाची साथ हवी, ती शिक्षणाची साथ हवी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव देवयानी सोमनाथ कोठारे. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकते. आज मी आपणास स्त्री शिक्षणाविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, आधीच्या काळात स्त्रीच्या हातात फक्त चूल व मूल अशी परंपरा होती, परंतु आज त्या स्त्रीच्या हातात उच्च पदावरील डिग्रीज आहे. स्त्रीच्या एका हातात पाळण्याची दोरी, दुसऱ्या हातात लाटणं पोळपाट, तर डोळ्यासमोर मातीची चूल असेल. परंतु आजच्या भविष्य काळामध्ये त्या स्त्रीच्या हातात एका हातात पेनची शाई व दुसऱ्या हातात ज्ञानपुस्तिका व डोळ्यासमोर कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल ही साधने आहे. स्त्री ही पुरुषांपेक्षा आकाशात उंच भरारी घेत आहे. स्त्रीला प्रेरणा देणाऱ्या तर आपल्या भारतीय स्त्रिया म्हणजे सावित्रीबाई फुले, राणी लक्ष्मीबाई, जिजामाता, इंदिरा गांधी व अशा लता मंगेशकर अशा अनेक स्त्रिया. स्त्री ही अंतराळवीर सुद्धा झालेली आहे. स्त्री स्त्री ही प्रत्येक जाग्यावर शिक्षित आहे. एका कुटुंबात स्त्री शिकली म्हणजेच कुटुंब शिकला असे म्हणतो. म्हणूनच मुलगी शिकली प्रगती झाली असेही घोषणा देतो. ज्या घरात शिक्षण नाही ते घर घरच नसते. स्त्री ही air hostess, pilot, IPS, collector, शिक्षिका या अनेक रूपांमध्ये पाहायला मिळते. शेवटी जाता जाता मी एवढेच बोलेन, बेटी एक उपहार है, बेटी एक उपहार है, शिक्षण उसका अधिकार है, शिक्षण उसका अधिकार है. धन्यवाद.